20 जानेवारीला मराठी आंदोलनासाठी मुंबईला निघणार आहेत. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत परत येणार नाही अशी घोषणा झाली आहे. यावर बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मराठा समाजाचे आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्यावर निशाणा साधला आहे की मुंबईला येण्याची घाई करू नये, कायदा हातात घेणाऱ्यांचा कुठलाही मुलाहिजा ठेवला जाणार नाही असे ते म्हणाले. यावरून आता मराठा समाज आक्रमक झाला असून अजित पवार यांच्या पुतळ्याला मराठा समाजाने जोडे मारले आहेत व पुतळा जाळण्यात आला आहे. तो संपूर्ण व्हिडिओ आपण बघूया.
खाली मुंडकं वर पाय.
रंगनाथ मुद्दा अजित पवारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. लाख मराठा घेतल्याशिवाय राहत नाही. लाख मराठा. खाली मुंडकं वर पाय.
रंगनाथ मुद्दा अजित पवारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. लाख मराठा घेतल्याशिवाय राहत नाही. लाख मराठा.